शेतकरी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता वितरण करण्यासाठी शासनाने काल 26 मार्च 2025ला GR काढण्यात आलेला आहे आणि ह्या GRनुसार आता येणाऱ्या 4 ते 5 दिवसात किंवा 30 ते 31 मार्चपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटवर नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत 2000 रुपयाचा हप्ता जमा होणार असल्याची माहिती आता आपल्याला मिळालेली आहे. तर काही शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो की गेल्या काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं होतं की नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची रक्कम 6000 वरून 3000 करण्यात आलेली आहे. तर काही शेतकरी मित्र आम्हाला विचारतात की हा जो हप्ता आहे तो नक्की 6000चा आता जो हप्ता आहे तो 9000 केल्यामुळे आता हप्ता 2000चा मिळणार का 3000चा? तर प्रत्यक्षात त्याबाबत सध्या शासनाकडून कोणतीही माहिती मिळाली नसल्यामुळं आपल्याला 31 मार्चपर्यंत फक्त 2000 रुपयेचाच हप्ता मिळणार असल्याची बातमी आता कन्फर्म करण्यात आलेली आहे. जर आता बघितलं, मार्च एंडिंग असल्यामुळे सरकार विविध अशा ज्या शेतीविषयक योजना असतील, भले मग ते आपला पीक विमा असो किंवा इतर कोणत्याही शेतीच्या ज्या अनुदान देणाऱ्या योजना असो, त्याचे सर्व हप्ते वितरित करण्याच्या तयारीत आहे. आपल्याला माहीत असेल की गेल्या काही महिन्यापूर्वी किंवा आपण बघितलं असेल की नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा PM किसान योजनेसोबत मिळत होता, परंतु मागील हप्त्यावेळी केवळ PM किसानचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर आला होता. त्या दिवसापासून आपल्याला असं कळण्यात आलं होतं की केंद्र सरकारने PM किसानची लाभार्थी यादी राज्यांना पाठवल्यानंतर राज्य आता हा नमोचा हप्ता देण्यात होतं. परंतु सध्या बघितलं तर बरेच दिवस झाले तरी आपल्याला हप्ता भेटला नसला तरीसुद्धा आता ही कन्फर्मेशन म्हणजे नक्की खबर अशी आली आहे की काल 26 मार्चला GR निघाला असून त्यासाठी 1642 कोटी रुपयेसुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे आणि हा सहावा जो हप्ता आहे तो लवकरात लवकर आता म्हणजेच 31 मार्चपर्यंत अकाउंटमध्ये जमा होणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता आणि चौथा हप्ता तसेच पाचवा हप्ता वितरित करण्यात आला आहे. योजनेअंतर्गत सहावा हप्ता आता म्हणजे सहावा हप्ता कुठला, डिसेंबर ते मार्च 2025च्या अंतर्गत येणारा हप्ता 31 मार्चच्या पूर्वी जमा होणार असल्याची कन्फर्म माहिती आपल्याला भेटलेली आहे. तसेच पीक विमा असेल आणि इतर कोणत्या योजनेचे हप्ते आहेत ते सुद्धा आता 31 मार्चच्या अगोदर देण्याच्या तयारीत सरकार आहे. तर मंडळी, आपल्याला हा हप्ता मिळाल्यानंतर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.